श्रोतेहो नमस्कार. Unknown writer one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून एका व्यक्तीचं जीवनचरित्र म्हणजेच आत्मचरित्र उलगडण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, मी तुमचा मित्र unknownwriter आणि मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे ही अशी एक आगळी वेगळी मालिका. ह्या मालिकेअंतर्गत आपण एक एक भाग करत असे अनेको अनेक भाग करून ह्या संपूर्ण आत्मचरित्राचं विस्तारपूर्वक कथन करणार आहोत. मित्रांनो, हे आत्मकथन किंवा आत्मचरित्र लिहिण्याचं कारण म्हणजे आपण बघतो कित्येक आत्मचरित्र असे आहेत की त्यामधून फारसा बोध होत नाही किंवा त्या आत्मचरित्राच विनाकारण एवढा दर्जेदार किंवा एवढा दर्जा दिलेला दिसून येतो. परंतु मित्रांनो, हे आत्मचरित्र किंवा हे आत्मकथन एवढं पारदर्शक आणि एवढं आश्चर्यचकित करणारं आहे की तुम्हीसुद्धा म्हणाल की असंही जगणं असतं, एखादा व्यक्ती आपल्या संपूर्ण आयुष्यात असंही जगू शकतो. ते तुमच्यासमोर एक एक करत उलगडेल. ज्या व्यक्तीचं हे आत्मचरित्र आहे त्या व्यक्तीला मी मला समजेल तेव्हापासून ते आजतागत म्हणजेच तब्बल वीस बावीस वर्षापासून ओळखतो आणि ह्या वीस ते बावीस वर्षाचा संपूर्ण जसाचा तसा लेखाजोखा मी येथे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, येथे सांगणे एक महत्त्वाचे आहे की येथे तुम्हाला एक टक्काही खोटं दाखवल्या जाणार नाही. जसं संपूर्णपणे घडलं तसंच इथे मांडण्याचा प्रयत्न मी करणार, किंबहुना मी जसंच तसं मांडेल. त्यामुळे जो श्रोता आहे अस्सल, तो श्रोता जिथपासून हा भाग सुरू होईल तिथपासून एकही भाग सोडणार नाही अशी मी आशा बाळगतो. कारण अस्सल वाचकाला अस्सल दर्जेदार लेखकाचं लिखाणच पाहिजे असते. उगाच ओहापोह प्रसिद्ध पावण्यासाठी लिखाण केलेलं असं नकोसं असतं त्याला पण. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना खरंच वाचनाची आवड आहे किंवा ऐकण्याची आवड आहे त्यांनी खरंच हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल आणि तो तुम्हाला कधीही बघता येईल.
सुरुवातीला ह्या आत्मकथनामध्ये किंवा या आत्मचरित्रामध्ये त्या व्यक्तीच्या जन्मापासून काही ठराविक कालावधीपर्यंत जसं जसं मला अनेकांकडून माहिती मिळाली ते ते येईल. त्यानंतर जिथपासून म्हणजे मला समजते तेव्हापासून ह्या व्यक्तीचं आयुष्य मी स्वतःच्या अनुभवांनी व्यक्त करणार आहे. म्हणजे सुरुवातीच्या भागांमध्ये वेगवेगळ्या व्यक्तीकडून त्यांचा परिचय येईल, त्यांच्या कुटुंबाविषयी येईल आणि नंतर जसं जसं आत्मचरित्र पुढं पुढं जाईल तसं तसं जसं मी त्या व्यक्तीला संपूर्ण बघितलं एकदम जवळून, ते तसं तसं जसंच्या तसं समोर येईल. त्यामुळे तुम्ही कुठलाही भाग सोडू नका, प्रत्येक भाग बघा आणि प्रत्येक भाग ऐका, जेणेकरून तुम्हालाही कळेल की असंही आयुष्य संपूर्णपणे जगता येऊ शकते. आणि येथे परत एकदा सांगतो की येथे कुठल्याही अर्थाने खोटं, चुकीचं, उहापोह किंवा प्रसिद्धी मिळवण्यासाठी असं कुठलंही येणार नाही. कारण जर तसं करण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीच्या चरित्राचंच काळीमा फासण्यासारखी गोष्ट होईल. त्यामुळे मी वारंवार सांगतो की खरंच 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 येईल इथे. तर मग मित्रांनो, सुरू करूया. ह्या आत्मचरित्राचं नाव आहे कलियुगाचा एकनाथ. काय नाव आहे? कलियुगाचा एकनाथ. आणि खूप विचार करून प्रत्येक गोष्टीची सांगड घालून हे नाव एकदम जसंच्या तसं म्हणजे त्या चरित्राला, त्या कॅरेक्टरला फिट बसणारं येथे देण्यात आलेलं आहे आणि खरोखर ते नाव येथे फिट बसते. जसं जसं आपण समोर जाऊ तसं तसं तुम्हाला कळेलच की खरंच हे नाव त्याला फिट बसते का. त्यानुसार तुम्ही कमेंट करा. तर मग सुरू करूयात. घरात पाटीलकी असते. पाटीलकी म्हणजेच पाटीलकीच. गावातले विविध तंटे सोडवणे, त्या बदल्यात मिळतो तो फक्त मान. पाटील आले, पाटील आले. आजही तुम्ही बघू शकता की ग्रामीण भागात पाटील आले, पाटील आले असं जरी म्हटलं तरीही पाटील घ्या दोन कप चहा असं हॉटेलवाल्याला सांगतो.
म्हणजे आजची पाटीलकी तसं पाहता गुंठ्या गुंठ्यात आणि एकरा एकरात वाटली गेलेली आहे. तरीही दिलदारपणा अजूनही त्या कुळामध्ये, त्या जातीमध्ये जातीवंत आहे किंवा जिवंत आहे असं आपण म्हणू शकू. असंच काहीसं ह्या एकनाथाच्या घरी होतं. म्हणजे एकनाथांच्या आजोबा पांडुरंग पाटील. पांडुरंग पाटलाला चार मुलं. एकनाथचे वडील दोन नंबरचे. म्हणजे पांडुरंग पाटलाचा तसा मोठा विस्तारच दोन पत्नींचा. पहिल्या पत्नीला तीन मुलं. पत्नी वारल्यामुळे किंबहुना छोटा मुलगा लहान असल्यामुळे त्यांनी दुसरं लग्न केलं. परंतु जसं समाजात दिसतं तसंच झालं. फायदा काहीच झाला नाही. उलट पडले तर एकाच दोन असे हिस्से. असो, थोडक्यात सांगायचं झालं तर एकशे पंचवीस एकराची शेती, परंतु पांडुरंगाच्या मोठ्या मुलाने म्हणजेच मोठेपणामुळे म्हणजेच मोठायकीने कित्येक एकर गमावली. म्हणजे तब्बल शंभर एकर गेली. ह्या धक्क्याने पांडुरंग म्हणजेच वडील पागल झाले. अक्षरशः पागल म्हणजे पागल. व्यवहार मोठ्या मुलाच्या हातात होता, त्याने सगळा वाटोळं करून टाकलं. असो, पांडुरंग पाटलाला चार मुलं. सगळ्यात मोठा निनाजी, दोन नंबरचा समाधान, तीन नंबरचा पुंडलिक आणि दुसऱ्या पत्नीचा म्हणजेच तसं चार नंबरचा प्रभाकर. राहिलेल्या जमिनीची वाटणी झाली आणि समाधान पाटलाकडे एक दहा एक एकर शेती आली. तसं समाधान पाटलाला तीन मुलं. मोठा राजेंद्र, दुसरा वासुदेव, तिसरा एकनाथ. आणि ह्याच एकनाथाची आपल्याला गाथा ऐकायची आहे. त्या संत एकनाथाने भारुडं लिहिली, परंतु ह्या एकनाथाची गाथाच वेगळी. तो एकनाथ खूप शांत, परंतु हा एकनाथ भयानक तापट. तो तुम्हाला समोर समजेलच. असो, मूळ मुद्द्यावर येऊ. समाधान पाटलानं तीन मुलांच्या हिशोबानं बरीच जमीन कष्ट काबाड कष्ट करून जमा केली. प्रत्येक बाप आपल्या मुलांसाठी कमवतं, तशाच प्रकारे समाधान पाटलानं खूप कमावून ठेवलं आणि त्याची जाण आयुष्यभर एकनाथाला होतीच. कारण अख्ख्या आयुष्यात एकनाथ वारंवार वडिलांच्या त्या कष्टांचं आणि आईच्या त्या कष्टांचं वारंवार उल्लेख करून त्याच्या दोन्ही मुलांना सांगत असे. जेव्हा पण वडिलांची आठवण आली तर वडिलांबद्दल तो दोन्ही मुलांना सांगत असेल. अनेक किस्से त्याने त्यांच्या मुलांना सांगितले आणि तसं होतंही म्हणा. म्हणजे चार पाटलांपैकी समाधान पाटलाचं वजन सर्वात जास्त होतं. आजही जुने जाणते तेच सांगायचे. कारण मान, मर्यादा, कर्तव्य, माणुसकी ह्या सर्वांगांनी ते भरलेले होते आणि तेच गुण हळूहळू एकनाथामध्ये उतरले. जसेच्या तसे कॉपी कॉपीराईट अशाच प्रकारे आपल्याला म्हणता येईल. समाधान पाटलाचं गावात खूप वजन होतं. जशा आपण जात पंचायती म्हणतो तशाचप्रमाणे कुठल्याही काही गोष्टी झाल्या तर समाधान पाटील मूळ मध्यस्थी करायला असायचे. कुठला संबंध असो, कुठला वांदा असो, वांदा म्हणजेच आट, एखादी स्त्री नांदत नसेल किंवा एखादा तिचा नवरा तिला नांदवत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी सोडवणे, अशा गोष्टीचं कॉन्ट्रॅक्टच जणू समाधान पाटलाकडे होतं. कुठे मरण असो, कुठे धरण असो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे लोक पुढे असायचे. म्हणजे सगळे कामधंदे सोडून त्या गोष्टी त्यांना करणं भाग होतं, कारण समाजाची बांधिलकी होती. समाजासोबत असलेली ही माणुसकी त्यांना जपावी लागत होती. परंतु कालांतराने ह्या गोष्टी आत्ता कमी कमी होत आहे. परंतु संपूर्ण आयुष्यात एकनाथाने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ह्या सगळ्या समाजात त्याच वाटेने जाण्याचा निर्धार केला जणू, आणि संपूर्ण आयुष्य त्याने त्या गोष्टी केल्या. असो. एकनाथाचे आजोबा म्हणजेच पांडुरंग पाटील माळकरी, कुठलाही शोक नाही. जणू तीच निर्व्यसनाची पद्धत एकनाथापर्यंत आली आणि कालांतराने ती समोर राहील असं वाटते. परंतु एकनाथ संपूर्ण आयुष्य निर्व्यसनी जगला. समाधान पाटलालाही कुठलंही व्यसन नव्हतं, तंबाखू सोडली तर. परंतु एकनाथाला सुपारीचंही व्यसन नव्हतं. संपूर्ण आयुष्यभर त्यानं कुठलंही व्यसन केलं नाही. हे एक विशेष. घरात सगळ्यात लहान, त्यामुळे कुठल्याही जबाबदारीचं किंवा कुठल्याही गोष्टीचं कधी त्याच्यावर बंधन आलंच नाही. खेळणे, बाळगणे, हुंदडणे ह्याच गोष्टी तो करत असे. म्हणजे अगदी लग्नाच्या वयापर्यंत.
कधी शेताकडे पाठवलं तर शेताकडे जात असे, कधी नाही तर गावभर हिंडणे, गावामध्ये पत्त्याचे गेम म्हणजेच पत्ता खेळणे, ह्या सर्व गोष्टी तो करत असे. इकडून तिकडून टेलरिंग काम शिकला. कसं का होईना टेलरिंग करू लागला. तालुक्याच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दुकान थाटलं आणि रोज आपलं तो काम व्यवस्थितरित्या पार पाडू लागला. परंतु बऱ्याचशा कौटुंबिक मतभेदामुळे आणि काही आर्थिक टंचाईमुळे त्याला ते काम सोडावं लागलं. मग तो शेतीकडे वळला. टेलरिंग काम करतानाच त्याची सोयरीक जुळली आणि थाटामाटात लग्न झालं. सुरळीत वैवाहिक जीवन सुरू झालं. दोनाचे चार आणि चाराचे सहा आणि सहाचे आठ म्हणजेच दोन मुलं त्याला झाले. आणि तेथून खऱ्या अर्थाने एकनाथ, कलियुगाचा एकनाथ ह्याचा पुनर्जन्म झाला. म्हणजे आधी खेळणारा हुंदडणारा एकनाथ आणि ह्या संपूर्ण जबाबदाऱ्या आल्यानंतरचा एकनाथ ह्या कथेच्या रूपाने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मग मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. उद्यापासून आपण एका टप्प्यात म्हणजेच भाग एकमध्ये आत्मकथनाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ दररोज तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल आणि तुम्हाला केव्हाही बघता येईल. आत्मचरित्राचं नाव लक्षात असू द्या, कलियुगाचा एकनाथ. तर मग चला भेटूया उद्या. चॅनल लक्षात असू द्या, unknown writer one nine six nine. पुन्हा एकदा unknown writer one nine six nine आणि मी तुमचा मित्र अननोन रायटर. तर मग आपणा सर्वांची रजा घेतो आणि भेटतो उद्या. धन्यवाद पुन्हा एकदा. Thank you once again.